जाहीर सभेत केलेल्या वक्तव्यामुळे सुधीर मुनगंटीवार यांच्यावर सातत्यानं टीका होत आहे यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे आणीबाणी दरम्यान काँग्रेस पक्षाने विरोधकांची माहिती काढण्यासाठी भावा बहिणीला एका खाटेवर झोपून अत्याचार केले असा त्या वक्तव्यामागील संदर्भ होता असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय संदर्भ असा आहे की आणीबाणीमध्ये आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख दंगलीमध्ये ज्या पद्धतीचा अत्याचार झाला आणीबाणीमध्ये आपण बघितलं तुर्कमान गेट प्रकरण असेल आणीबाणीमध्ये निरपराध गोफांना मध्ये जेलमध्ये टाकण्याचा प्रसंग असेल किंवा वर्तमानपत्रावर बंधनं टाकून कोणतीही बातमी तपासल्याशिवाय छापता येणार नाही असं असेल कोणी निदर्शनही केली की जेलमध्ये टाकण्याचं असा असेल असाच एक प्रकार तेव्हा झाला होता की माहिती दिल्या जात नाही म्हणून भावा बहिणीवर अत्याचार केला आता ही माहिती दिल्यानंतर या ट्विस्ट करून जेव्हा ती इतकी भव्य दिव्य सभा झाली आणि या सभेतून जेव्हा पोटदुखी झाली लाखो लोक होते त्या लोकांना कोणाला आक्षेप नाही आणि तुम्ही घरी बसून भाषण न ऐकता आक्षेप घेता तेव्हा खरा तुमचा जो खोटाकडेपणाचा डाव आहे तो लक्षात येतो तुमच्या मनामध्ये हुकुमशाही वर्सेस लोकशाही यामध्ये शीख समाजाची जी दंगल आपण बघितली होती की त्यांना त्या चौऱ्याऐंशी मध्ये कशा पद्धतीने पत्नीच्या नजरेसमोर जग त्या ट्रकमध्ये पतिगा टाक हे सर्व वर्तमानपत्रात छापून आले बातम्या आहे आता या बातम्यांचं खंडन करण्याच्या ऐवजी किंवा या बातम्यांच्या बाबतीमध्ये माफी मागण्याच्या ऐवजी जी हुकुमशाही तुम्ही दाखवली त्याच हुकुमशाही बद्दल जेव्हा तुम्ही आज बोलता तेव्हा हे आश्चर्यजनक आहे मला वाटतं की तुम्ही विकास कामावर मतं मागा ना तुम्ही विकास कामावर मतं न मागता तुम्ही बेछूट भे, आरोप कराल लोक तुम्हाला माफ करणार नाही